खालिद का शिवाजी या आगामी मराठी चित्रपटामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांविषयी ऐतिहासिकदृष्ट्या खोटी, तथ्यहीन व विकृत माहिती देऊन समस्त जनतेची दिशाभूल केली आहे. या विकृत प्रचारामुळे समस्त शिवप्रेमींच्या धार्मिक भावना दुखावल्या आहेत. ज्याप्रमाणे Udaipur files, Kanhaiyalal tailor murder या चित्रपटामुळे मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्यामुळे त्यावर अंतरिम बंदी आणण्यात आली, त्याचप्रमाणे खालिद का शिवाजी या चित्रपटावर देखील बंदी घालण्यात यावी अशा मागणीचे निवेदन हिंदू जनजागृती समिती आणि सकल हिंदू समाज यांच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना देण्यात आले. या प्रसंगी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख उदय भोसले, हिंदू एकता आंदोलनाचे दिलीप भिवटे, विश्व हिंदू परिषदेचे अशोक रामचंदानी आणि विजय पाटील, अखिल भारत हिंदू महासभेच्या महिला आघाडीच्या शीला माने, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हाप्रमुख संभाजीराव भोकरे आणि करवीर तालुका प्रमुख राजू यादव, महाराज प्रतिष्ठानचे संस्थापक निरंजन शिंदे, मराठा तितुका मेळावाचे योगेश केरकर, मंदिर महासंघाचे अशोक गुरव, हिंदुत्वनिष्ठ सर्वश्री किरण दळवी, स्वप्नील घोरपडे, हिंदू जनजागृती समितीचे शिवानंद स्वामी आणि महेंद्र अहिरे उपस्थित होते.
नमस्कार, मी शिवानंद स्वामी, हिंदू जनजागृती समिती, सकल हिंदू समाज, Kolhapur. आज आपण कलेक्टर ऑफिसमध्ये एक निवेदन देण्यात आले की खालिद का शिवाजी हा चित्रपट आता उद्या प्रदर्शित होणार आहे. तर त्यामध्ये सगळा खोटा इतिहास लिहिलेला आहे. पस्तीस अंग पस्तीस हे पस्तीस टक्के मुस्लिम तिथं होते, आठ अकरा अंगरक्षक, म्हणजे हा संपूर्णपणे खोटा इतिहास आहे. आज मग हिंदू कुठे होते तिथं? आज ते उदयपूर फाईल जो चित्रपट आहे सत्य इतिहासावर असताना त्याच्यावर बंदी घातली गेली, तर मग ह्या चित्रपटावर पण बंदी घालायला पाहिजे. म्हणजे आज गणपती गणेशोत्सव जवळ आलेला आहे, म्हणजे ह्या माध्यमातून जर का तुम्ही असं जर का चित्रपट प्रदर्शित झाला तर उद्या उद्रेक पण होऊ शकतोय. त्यामुळे आमची तमाम हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं, हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं शासनाला आम्ही मागणी केलेला आहे की हा चित्रपट लागू होऊ नये. जर का चित्रपटगृहात लागला Kolhapur मध्ये तर कोणत्याही परिस्थितीत तो आम्ही लावू देणार नाही. दोन दोन चार शब्द. जय हिंद.